सगळ्यांना नमस्कार. अम, एवढं पेशंटली तुम्ही थांबलात आत्तापर्यंत आणि अ, कार्यक्रमाच्या शेवटापर्यंत एकदम पेशंटली राहिला त्याच्याबद्दल धन्यवाद. अम, हा सिनेमा आपण जे इतर सिनेमे करतो त्यासारखा नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना कळलंच असेल. अरविंद सरांचं जे बेसिक इंटेन्शन होतं अ, त्यावरती हे सगळं कचरा आणि कचऱ्याची समस्या आणि कचरा कामगार ह्यांच्याबद्दल काहीतरी ठामपणे बोलायचंच होतं. आणि अ, जसं प्रत्येकजण सुरुवात करतो तसं सुरुवातीला जी ऊर्जा असते ती असं मला अरविंद सरांमध्ये कुठेतरी जाणवली माझी, मी सुरुवात करत असतानाची. आणि अ, मला असं वाटतं की सगळ्यात सिम्पल जी गोष्ट असते ती सगळ्यात ॲब्सोल्यूट असते. अम, म्हणजे आपण खूप कॉम्प्लेक्स सिनेमे बघतो, खूप कॉम्प्लेक्स गोष्टींच्यामध्ये हात घालतो, पण अ, साधी गोष्ट जी आहे ती कुठेतरी इतकी महत्त्वाची असते आणि तीच पाठीमागं राहते. म्हणजे आपण स्वच्छतेच्या बाबतीत सुद्धा असंच करतो की आपण हा उद्या साफ करू ना, की जे आहे इझिली अवेलेबल ते ग्रांटेड होतं आणि मग त्याचा एक डोंगर साचतो कचऱ्याचा आणि मग आता त्याला बेसिकपासून त्याच्या रूट कॉजपर्यंत जाऊन ती रेक्टिफाय करायची वेळ येते. आणि मला असं वाटतं की आपल्या देशाची नाही तर जगात ही सगळ्यात मोठी समस्या आहे. आणि आता ती पाळी आली आपण की त्या बेसिक आपल्या घरातल्या हाताला सुद्धा सवय लावायची, ओला सुका करायची. आपण असं म्हणतो हा आम्ही करतोच, पण ती बऱ्याचदा होत नाही आणि ती तिथून सगळी सुरुवात होते. आणि इतक्या अ, महत्त्वाच्या विषयाला इतक्या थेट आणि सरळ भाषेत मांडायचा प्रयत्न केलाय सरांनी. आणि मला ज्यावेळेला विचारणा केली मला एकही कारण वाटलं नाही त्यांना न करायचं. उलट असं वाटलं की माझी जबाबदारी आहे की असा विषय आणि अ, ही समस्या आणि ह्याच्याबद्दल भाष्य करणारी एक निखळ कलाकृती, अ, त्याचा मी भाग व्हावं. आणि अ, अत्यंत जेन्युइनली, अत्यंत अ, प्रामाणिकपणे अख्ख्या टीमनी ह्याच्यात ह्याच्यावर कष्ट केलेत आणि तेच आत्ता दिसत आहेत. अत्यंत जेन्युइनली सगळ्यांनी तिथं आपला जीव ओतलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि फिल्म तितकीच थेट आहे जितकं थेट अ, हे भारूड आपण बघितलं किंवा लोककला ज्या आपल्या जितक्या थेट असतात तितकीही थेट आहे. आणि असं काही करायला मिळत नाही आणि असं अ, महत्त्वाचंही काय फार अ, नसतं ते म्हणण्यासारखं बऱ्याचदा. सो मला असं वाटतं की ह्याच्यात ह्याचा गाभा जो आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि ह्याचं इंटेन्शन आहे ते फार प्युअर आहे आणि त्याच अ, महत्त्वाच्या फिल्मला तुम्ही या अ, तुमच्याद्वारे ती पुढं सगळीकडं त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा हीच माझी विनंती आहे. आणि मी एक ह्याचा अ, छोटासा भाग आहे आणि मी माझा म- मनापासून प्रयत्न केलेला आहे. तर आता ती इथून पुढं तुमच्यावर सोपवतो. Thank you so much.
एकंदरीत सिनेमा हा विषय का आलो सिनेमामध्ये आणि का, मला असं वाटतं की काही गोष्टी मांडणं फार गरजेचं आहे. आणि काय असं बेसिक काय नाही, सी ए इटसेल्फ is स्ट्रगलच असतं, कारण बऱ्याच गोष्टी त्यातनं जावंच लागतं, अभ्यास करावंच लागतं, फेलियर येतं, स्ट्रगल येतं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही खरं म्हणजे आम्ही यूज टू झालेलो आहे. आणि आम्हाला असं वाटतं की एक काहीतरी मांडणं म्हणजे नुसतं मांडून आपलं नाव येतं म्हणून असं नाही आहे की ते मांडताना पोचलं पाहिजे, त्याचा इम्पॅक्ट पुढे दिसला पाहिजे. त्यामुळं अवकारीका हा चित्रपट तयार करण्याचा आम्ही विचार केला. ॲक्च्युली पाच वर्षाचा अभ्यास केला. खरं तर हा विचार एक सफाई कामगार याला बघूनच आलेला आहे. विषय असा होता की जो डोंगर आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की जे कचऱ्याचे मोठमोठे डोंगर तयार झालेले आहेत, हे डोंगर आपल्याला दिसत असतील, पण एक महत्त्वाची गोष्ट अशी की जो कचरा त्या डोंगरापर्यंत जात नाही, आपण डोंगराच्या आजूबाजूला गेलो तो आपल्याला वास येतो आणि तोच कचरा जर डोंगरापर्यंत जात नाही आणि तो आपल्या अवतीभोवती आहे, आपल्याला लक्ष देत नाही आहे, रस्त्यावर आहे, कुठे घराघरात आहे, आजूबाजूला पडलेला आहे, तो डोंगरापर्यंत गेलेला नाही. अवकारीका म्हणजे काय, it's a travelling, एखाद्या कचऱ्याचं ट्रॅव्हलिंग त्या डोंगरापर्यंत झालं पाहिजे. डोंगरापर्यंत गेल्यानंतर त्याची विल्हेवाट करू शकतो, कारण आपल्याला दिसतंय समोर असंच आहे, त्याला काय करायचं आहे आपण ठरवू शकतो. तो डोंगर अवतीभोवती आपल्या आहे आणि तो आपल्या मातीत मिसळायला लागलाय, मातीत मिसळायला लागलाय, आता तो आपल्या जेवणात यायला लागलाय, आपल्या पाण्यात यायला लागलाय. त्याच्यामुळं जो प्रकार आता वाढू शकतो, जो आपण म्हणतो ना की आपण हायजीन या जो इम्पॉर्टंट विषय आपल्या हेल्थवर इम्पॅक्ट व्हायला लागलाय आणि तो फ्युचरमध्ये खूप जास्त पण येऊ शकतो. ज्या नद्या होत्या, ज्या नद्या लिटरली त्या नद्यामध्ये पोरं पोहत होते, आज उन्हाळ्यात बघा दिसणार नाही पोरं तुम्हाला तिथं, कुठे कुठे पाय ठेवूसं नाही वाटतंय. म्हणजे हे सांगतो म्हणजे क-, खूप संस्था या सगळ्या गोष्टी बोलून गेलेल्या आहेत, खूप लोक काम करतात, खूप जीवापाड काम करतात, लोक खूप सिरियसली काम करतात. पण मला असं वाटतं की जनजागृती करण्यासाठी बेस्ट काय होऊ शकतं आणि best that is a film. त्यावेळी परिपूर्ण या गोष्टीचा पूर्ण विचार केला, अभ्यास केला आणि त्यात असं स्वरूप आणलं की सिनेमा बनला पाहिजे. आणि त्यात महत्त्वाची साथ भेटली मला टीमची. आणि मला वाटतं Shreyas Deshpande one of this very important person for me, कारण जेव्हा गाणी बनली, पहिलं गाणं जे लहरंगा तिरंगा जे बालमजूर या विषयावर होतं, आणि त्यानंतर कचरा, स्वच्छता या विषयावर जेव्हा आपण विचार केला की आता आपल्याला हे बनवायचं आहे, जेव्हा पहिलं जे गाणं श्रेयसने जेव्हा कंपोज केलं ते सफाई कर्मचाऱ्याच्या जीवनावर आधारित गाणं होतं. तिथून जी वाटचाल सुरू झाली, जणू काही ज्ञानेश्वर माऊलींचा आशीर्वाद आम्हाला लाभला, कारण ही संतांची भूमी आहे, शिवरायांची भूमी आहे. या भूमीतनं एक संस्कार आणि एक जनजागृती ही पूर्ण जगाला जाणार आहे. आणि मला असं वाटतं एक चार्टर्ड अकाउंटंट असल्यामुळे आमची ही फार मोठी जबाबदारी, आमच्या मागं इन्स्टिट्यूटचं नाव लागलेलं आहे, त्यामुळे कुठेही त्याला बट्ट न लागता, कुठेही कोणत्याही कॉन्ट्रोवर्सी न होता, कोणताही लोकांच्या मनात द्वेष निर्माण न होता, एक सखळ, निर्मळ आणि स्वजळ असा एक सिनेमा avkarika हा सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या चित्रपटगृहामध्ये येतोय. हे तुम्ही एक ऑगस्ट रोजी सगळ्या चित्रपटगृहात बघा. कोणी याआधी सिनेमा बघितला नसेल, कधीही थिएटरमध्ये गेला नसेल, हा सिनेमा इतका अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हा वर्तमान काळ आणि फ्युचरसाठी फार इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे हा सिनेमा प्रत्येक शाळेत, प्रत्येक जनरेशनला दाखवण्याची गरज आहे, कारण आत्ता निसर्गाची निगेटिव्हिटी आपल्यापर्यंत पोहोचायला लागली आहे. आपण म्हणतो ना की कॅलॅमिटी येतात बरंच काय, घर स्वच्छ आहे आपलं, पण बाहेर काय, कोणाला बोलणार, बोलणार कोणाला, सगळी जनता आहे, कोण नीट वागत नसेल तर काय नाही बोलू शकत ते, सगळी जबाबदारी आहे, कायदे कानून सगळे आहेत, पण नाही आपण सगळ्यांना सांगू शकत. सायकोलॉजिकल इम्पॅक्ट पाडू शकतो तो एक सिनेमा आहे, तो ट्रेंड करत असतो. या सिनेमाचे तीन गाणे आहेत, जे एक गाणे जे कैलास खेर सरांनी गायलेले आहे, ॲक्च्युली हे गाणं हिंदीमध्ये आहे. हे गाणं अख्खा भारताला आपल्या महाराष्ट्रातून एक गिफ्ट आहे. दुसरं गाणं जे कारे बाबा, जे सुनिधी चौहान मॅडमनी गायलेलं आहे, अत्यंत भावनिक गाणं आहे, खूप चांगलं गाणं आहे. त्यानंतर तिसरं जे गाणं हे रिलीज होत आहे, मला आवडेल म्हणजे बोलण्या संपवण्यापूर्वी मला वाटतं की जे स्वच्छता कर्मचारी यांच्या जीवनावर आधारित ते गाणं आहे. मी तुम्हाला बोल ऐकवतो फक्त. पहिला, जे स्वच्छता दूत आहेत ते वर्षानुवर्ष काम करतात, ते धरती माताची सेवा करतात, ते त्यांच्यावर आधारित एक हे गीत आहे. त्याचे बोल असे आहेत, कचऱ्याची सात जीवा मळकट हात, कचऱ्याची सात जीवा मळकट हात, जुनं झालं सारं काही नकोही घरात. आपण काय करतो, आपलं घर स्वच्छ आहे, बाहेर फेकलं कुठं का पडा ते, ओल्या सुक्या उकिरड्यात जाती दिन रात, ढिगाऱ्यात शोधती नशिबाची कात.